नमस्कार मंडळी, तुमचं हार्दिक स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या नोव्हेंबर महिन्यातील जबरदस्त भविष्याबद्दल. कुंभ राशीवाल्यांनो, नोव्हेंबर महिना तुमच्या आयुष्यात नवं पान उलगडणार आहेत. शनीची कृपा, गुरुचा साथ आणि तुमचा आत्मविश्वास या तिघांच्या संगमातून घडणार आहे यशाचा नवा अध्याय. कुंभ राशीवाल्यांनो, श्री स्वामी समर्थ. नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी परिवर्तन घेऊन येतोय. करिअरमध्ये मोठे बदल, प्रेमात स्थिरता आणि आर्थिक बाजू मजबूत होणार आहे. पण एक ग्रह अशी स्थिती घेणार आहे की तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक घटना घडू शकते. जाणून घ्या संपूर्ण भविष्यफळ, उपाय आणि खास सल्ला. शेवटपर्यंत नक्की बघा. ग्रहस्थिती. या महिन्यात सूर्य आणि बुध वृश्चिक राशीत एकत्र येणार आहेत, तर गुरु तुमच्या चौथ्या भावात आणि शनी तुमच्या राशीतच भ्रमण करतोय. या ग्रहयोगामुळे जबाबदारी, मेहनत आणि निर्णयशक्तीवर भर असेल, पण ग्रहसंचारामुळे मिळणारी स्थैर्य आणि नाव कमवण्याची संधी अफाट आहे. करिअर आणि व्यवसाय. करिअरच्या दृष्टीने हा महिना स्थैर्य आणि प्रगतीचा आहे. जॉबमध्ये असलेल्यांना नव्या जबाबदाऱ्या आणि सिनियर्सची साथ मिळेल. नोकरी शोधणाऱ्यांसाठी उत्तम संधी मिळू शकते, विशेषतः तांत्रिक क्षेत्रात. बिझनेसवाल्यांनी नवीन गुंतवणूक करताना थोडा संयम बाळगावा, कारण ग्रह थोडा विलंब दाखवतोय, पण शेवटी फायदा होईल. उपाय: प्रत्येक शनिवारी काळ्या तिळाचं दान करा आणि शनिदेवाला तेल अर्पण करा. आर्थिक स्थिती. आर्थिक बाबतीत हा महिना तुलनेने स्थिर आणि सकारात्मक दिसतो. जुने थकलेले पैसे परत येतील. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक सावधपणे करा. घराशी संबंधित खर्च वाढतील, पण ते भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. सल्ला: अनावश्यक खर्च टाळा आणि बचतीची सवय लावा. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेम जीवनात स्थैर्य येणार आहे. विवाहितांसाठी संवाद वाढेल, एकमेकांना समजून घेण्याची वेळ आहे. अविवाहितांसाठी एक जुनी ओळख पुन्हा जागी होऊ शकते. नात्यातील गैरसमज दूर होतील, पण भावनांवर नियंत्रण ठेवा. घरगुती जीवन आणि आरोग्य. घरगुती वातावरण शांत राहील. घरातल्या ज्येष्ठांचा आशीर्वाद मिळेल आणि एखादं धार्मिक कार्य घडू शकतं. आरोग्याच्या दृष्टीने थकवा, रक्तदाब किंवा पोटाशी संबंधित त्रास संभवतो. वेळेवर झोप आणि सुसंस्कृत आहार ठेवा. वरिष्ठ नागरिक. कुंभ राशीतील ज्येष्ठ नागरिकांसाठी हा महिना मनशांती आणि आध्यात्मिकतेचा आहे. जुन्या आठवणींनी मन भारावून जाईल, पण त्या तुम्हाला नव्या दृष्टीने जग पाहायला शिकवतील. शरीराच्या त्रासांना दुर्लक्ष करू नका. चालणे, योग आणि नियमित प्रार्थना तुमचं आरोग्य टिकवतील. घरातल्या तरुणांना अनुभव सांगा, कारण त्यांचं मार्गदर्शन त्यांचं भविष्य बदलू शकतं. भाग्य, अध्यात्म आणि उपाय.
कुंभ राशीचा स्वामी शनी असल्याने या महिन्यात शिस्त आणि संयम आवश्यक आहे. शनिवारी काळ्या वस्त्रातील व्यक्तीस मदत करा. ओम शं शनेश्चराय नमः मंत्राचा जप दररोज 11 वेळा करा. दानधर्मात सहभाग घ्या, त्यामुळे नशीब चमकेल. विशेष सल्ला: मोठ्या निर्णयांपूर्वी शांतीने विचार करा. आपल्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवा, कारण शनिदेव तुमच्या परिश्रमाला यश देणारच आहेत. नोव्हेंबरच्या शेवटी मोठं समाधान आणि मानसिक आनंद तुमच्याकडे येईल. मित्रांनो, हे होतं कुंभ राशी नोव्हेंबर 2025चं भविष्यफळ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमची राशी कॉमेंटमध्ये लिहा. आणि लक्षात ठेवा, भिऊ नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.